महामुंबईसाठी एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचे नवीन ग्रीनफील्ड विमानतळ म्हणजेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळ, नवी मुंबई.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं केलं उद्घाटन. मुंबई मेट्रो लाईन तीनचा शेवटचा टप्पा आणि मुंबई वन ॲपचंही लोकार्पण. या विमानतळामुळे मुंबईकरांची दीर्घकाळाची प्रतीक्षा संपली. हे विमानतळ आणि भूमिगत मेट्रो विकसित भारताचं प्रतीक, पंतप्रधान. विकसित भारत म्हणजे लोकहिताला सर्वोच्च ठेवत गती आणि प्रगतीतून संकल्पसिद्धी याच उद्देशानं सरकार सातत्यानं काम करत आहे, पंतप्रधान. मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सैन्यदलं सज्ज असतानाही परकीय दबावाखाली प्रतिहल्ला न करणाऱ्या काँग्रेसच्या मानसिकतेनंच देशाला कमकुवत केलं, पंतप्रधानांची टीका. मुंबईकरांसाठी हा स्वप्नपूर्तीचा क्षण. नव्या भारताच्या कार्यपद्धतीचं प्रतीक असलेल्या या विमानतळात राज्याचा जीडीपी एक टक्क्यानं वाढवण्याची क्षमता, मुख्यमंत्री. केंद्र सरकारच्या खंबीर पाठिंब्यामुळेच अनेक अडथळे पार करत हे विमानतळ प्रत्यक्षात साकार झालं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली भावना. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर जागतिक फिनटेक महोत्सव दाखल, उभय नेते धोरणात्मक सहकार्याचा घेणार आढावा. तंत्रज्ञान व्यवस्थेत असलेल्या जागतिक अडथळ्यांवर मात करून जगाला उपाय देण्याची संधी भारताकडे, इंडिया मोबाईल काँग्रेसमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि भारतीय हवाई दलाच्या त्र्याण्णव्या स्थापना दिनानिमित्त हिंडन हवाई तळावर मुख्य कार्यक्रमाचं आयोजन, राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी हवाई योद्ध्यांना दिल्या शुभेच्छा. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज नवी मुंबईत आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन झालं. याबरोबरच मुंबईतल्या विविध प्रकल्पांचंही त्यांनी लोकार्पण केलं. यात मुंबई मेट्रो लाईन तीनच्या टू बी या आचार्य अत्रे चौक ते कफ परेड या टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधानांनी केलं.
यावेळी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि एकनाथ शिंदे, केंद्रीय मंत्री राममोहन नायडू, राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ आणि रामदास आठवले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. पंतप्रधानांचं विमानतळावर स्वागत झाल्यानंतर त्यांनी नव्या विमानतळाची पाहणी केली, तसंच याबाबतची चित्रफीतही पाहिली. विशेष विद्यार्थ्यांनी त्यांचं स्वागत केलं. पंतप्रधानांनी त्यांच्याबरोबर मनमोकळा संवादही साधला. नवी मुंबई विमानतळाच्या रूपानं मुंबईकरांची दीर्घकाळापासूनची प्रतीक्षा संपली आहे. हे विमानतळ आशियाला सर्वात मोठ्या कनेक्टिंग हबच्या रूपानं प्रस्थापित करण्यात मोठी भूमिका बजावेल, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी मुंबई विमानतळावर उद्घाटन आणि लोकार्पणाच्या कार्यक्रमानंतर झालेल्या सभेत बोलत होते. यावेळी त्यांनी लोकनेता दिबा पाटील यांच्या शेतकरी आणि समाजासाठी केलेल्या कार्याचं स्मरण करत त्यांना अभिवादन केलं. विकसित भारत म्हणजे लोकहिताला सर्वोपरी ठेवून प्रगतीला गतीची जोड देत जलदगतीनं केलेलं काम, अशी व्याख्या त्यांनी केली. गेल्या अकरा वर्षात सरकार याच दिशेनं काम करत आहे, असं ते म्हणाले. सरकारच्या राष्ट्रधोरणाला राजनीतीचा आधार आहे. आपल्या भाषणात त्यांनी काँग्रेसवर टीका केली. मुंबईवर ज्यावेळी दहशतवादी हल्ला झाला होता त्यानंतर आपली सैन्यदलं त्याला उत्तर देण्यास सक्षम होते, मात्र दुसऱ्या देशाचा दबाव असल्यानं सैन्यदलांना काँग्रेसनं हल्ला करण्याची परवानगीही दिली नाही. काँग्रेसच्या या मानसिकतेनं दहशतवादाला बळ दिलं आणि देशाला कमकुवत केलं, असं पंतप्रधान म्हणाले.
कांग्रेस की इस कमजोरी ने आतंकवादियों को मजबूत किया, देश की सुरक्षा को कमजोर किया, जिसकी कीमत देश को बार बार जाने गंवाकर चुकानी पड़ी. साथियों, हमारे लिए देश और देशवासियों की सुरक्षा से बढ़कर कुछ भी नहीं है. आज का भारत दमदार जवाब देता है. आज का भारत घर में घुसकर मारता है. ये दुनिया ने ऑपरेशन सिंदूर के दौरान देखा भी है और गर्व की अनुभूति भी की है.
यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
महामुंबईसाठी एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचे नवीन ग्रीनफील्ड विमानतळ म्हणजेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळ, नवी मुंबई.
उर्वरित बातम्या. आजचा दिवस हा महाराष्ट्राच्या स्वप्नपूर्तीचा दिवस आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आजच्या कार्यक्रमात म्हणाले. आम्ही जी जी आश्वासनं दिली त्याचं लोकार्पण करण्याचा हा आनंद आहे. एका अर्थानं हे विमानतळ नवभारताचं प्रतीक आहे. नव्वदच्या दशकात याची संकल्पना मांडली होती, मात्र दहा वर्षात एका काहीही प्रगती झालेली नाही. मोदींनी मात्र एका दिवसात विमानतळासाठीच्या सर्व परवानग्या दिल्या असं मुख्यमंत्री म्हणाले.
मागील दहा वर्षामध्ये आठ एनओसी अशा होत्या ज्या या एअरपोर्टच्या निर्मितीची सुरुवात करायला हव्या होत्या, पण त्या मिळत नव्हत्या. मोदीजींनी प्रगतीची पहिली बैठक ज्या दिवशी घेतली त्या दिवशी सकाळपर्यंत मुख्य सचिवांनी सांगितलं, साहेब सात एनओसी आलेल्या आहेत. <clears throat> आणि मग मोदीजींनी विचारलं, आठवी एनओसी का नाही? त्याला एक महिन्याची स्टॅट्युटरी नोटीस होती, ती निघालेली होती. पंधराव्या दिवशी आठवी एनओसी आली आणि जे दहा वर्ष झालं नव्हतं ते मोदीजींच्या एका मीटिंगने त्या ठिकाणी झालं आणि याची निर्मिती सुरू झाली.
या एका विमानतळात राज्याचा जीडीपी एका टक्क्यानं वाढवण्याची क्षमता आहे. नऊ कोटी प्रवासी हाताळता येतील एवढ्या क्षमतेच्या या विमानतळाला देशात पहिल्यांदाच वॉटर टॅक्सीनं जोडलं जाणार आहे, असं फडणवीस म्हणाले. आज मुंबईतल्या मेट्रो लाईन तीनचंही उद्घाटन झालं. ही पहिली भूमिगत मेट्रो वाहतुकीच्या क्षमतेत मोठी भर घालणारी असेल, असं त्यांनी सांगितलं. या मेट्रोबद्दल त्यांनी जपान आणि जायकाचे आभारही मानले. लोकनेते दिबा पाटील यांनाही त्यांनी आपल्या भाषणातून अभिवादन केलं. हा विमानतळ भारतासाठी अभिमानाचा दिवस आहे, असं केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री राममोहन नायडू यावेळी म्हणाले. उडान योजनेअंतर्गत दहा वर्षात देशात नव्वद नवी विमानतळं तयार करण्यात आली आहेत. या मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळामुळे वित्तीय राजधानी असलेल्या मुंबईला हवाई वाहतुकीची राजधानी होण्याचा मानही मिळाला आहे. दोन आंतरराष्ट्रीय विमानतळं असणारं हे देशातलं पहिलं महानगर आहे, असं नायडू म्हणाले. केंद्र आणि राज्याच्या डबल इंजिन सरकारमुळेच हे विमानतळ तयार झालं. यातून मुंबईची विमानक्षमता कित्येक पटीनं वाढणार आहे, असं ते म्हणाले. स्वप्ननगरी मुंबईत येणाऱ्या सर्वांच्या स्वप्नांना या विमानतळामुळे नवे पंख मिळतील, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या.
भारतातील कानाकोपऱ्यामधून अनेक भारतीय स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी या स्वप्न नगरी असलेल्या मुंबई शहरात येतात. अनेक जण या शहरातून इतर देश विदेशामध्ये जाण्यासाठी त्यांची गरुड भरारी घेतात. त्या सर्वांच्या स्वप्नांना बल देणारी एक अमूल्य भेट आज लोकार्पण करण्यात येत आहे. याचा मला खूप आनंद आहे.
देशाच्या प्रगतीलाही चालना मिळेल, असा विश्वास उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात
पिछले दस सालों में मोदी जी ने महाराष्ट्र को डबल टिबल नहीं, पांच गुना दस लाख करोड़ रुपए महाराष्ट्र के विकास को दिए हैं और हमें विश्वास है आगे भी ये सहायता ऐसी शुरू रहेगी. मोदीजींचे हात हे देणारे आहेत, काँग्रेस आघाडी सारखे भ्रष्टाचार करून ओरबाडणारे नाहीये. आनंदात ठेवू इथला वारकरी, आनंदात ठेवू इथला शेतकरी, आनंदात ठेवू इथला कष्टकरी, लाडक्या बहिणींचा आशीर्वाद भारी आणि मोदीजींच्या नेतृत्वात महाराष्ट्र घेईल उत्तुंग भरारी.
आजचा दिवस मुंबईच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाणार आहे, असं उपमुख्यमंत्री Ajit Pawar यावेळी म्हणाले. या विमानतळातून विकास, सुविधा आणि रोजगाराच्या संधी ही त्रिसूत्री साध्य होणार आहे. केवळ मुंबईच्याच नाही तर महाराष्ट्राच्या विकासाला नवी दिशा मिळेल, असं ते म्हणाले. या विमानतळाच्या निर्मितीचा प्रवास सोपा नव्हता, मात्र राष्ट्रीय पातळीवरचं नेतृत्व खंबीरपणे पाठीशी उभं राहिल्यानं सर्व अडचणी दूर करून आज या विमानतळाचं स्वप्न साकारलं आहे, असं पवार म्हणाले.
नवी मुंबई विमानतळ उभारणीचा प्रवास हा काही सोपा नव्हता. जमीन संपादनापासून ते ते विविध विभागाच्या परवानग्या, प्रशासकीय गुंतागुंती अशा अनेक अडचणींचा डोंगर आपल्या सगळ्यांच्या समोर उभा होता. परंतु राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या साथीनं आम्ही त्या प्रत्येक अडथळ्यावर मात केली. केंद्रीय शासनाच्या अनेक परवानग्या यासाठी आवश्यक होत्या, त्या तात्काळ मिळत गेल्या आणि हे सगळं शक्य झालं कारण आमच्या मागे आदरणीय मोदी साहेबांचं आणि केंद्र सरकार ठामपणे उभं होतं.
पंतप्रधानांच्या नेतृत्वात देशात अभूतपूर्व विकास होत आहे, असं केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यावेळी म्हणाले. देशातली पन्नास टक्के लोकसंख्या आज कोणत्या ना कोणत्या योजनेचा लाभ घेत आहे. आज सर्वसामान्यांना विमान प्रवास करता यावा यासाठी सरकारनं सुरू केलेल्या उडान योजनेचा कोट्यवधी लोकांना लाभ होत आहे. या योजनेअंतर्गत सर्वाधिक विमानतळं महाराष्ट्रात कार्यान्वित आहेत, असं मोहोळ यावेळी म्हणाले. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
महामुंबईसाठी एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपयांचे नवीन ग्रीनफील्ड विमानतळ म्हणजेच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याचे उद्घाटन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजता नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्प स्थळ, नवी मुंबई.
उर्वरित बातम्या. मोबाईल, दूरसंचार, इलेक्ट्रॉनिक्स आणि संपूर्ण तंत्रज्ञान व्यवस्थेत असलेल्या जागतिक अडथळ्यांवर मात करून जगाला उपाय देण्याची संधी भारताकडे असून भारतात गुंतवणूक, नवोन्मेष आणि निर्मितीसाठी हा सर्वोत्तम काळ आहे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. नवी दिल्लीतील यशोभूमी इथं आयोजित आशियातील सर्वात मोठा दूरसंचार, माध्यमं आणि तंत्रज्ञान कार्यक्रम असलेल्या नवव्या इंडिया मोबाईल काँग्रेस दोन हजार पंचवीसचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या तरुणांना तंत्रज्ञान कुशल केलं जात असून भारताची क्षमता जगाला दिसत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं.
भारत में डिजिटल कनेक्टिविटी अब कोई प्रिविलेज या लग्जरी नहीं है, ये भारतीयों के जीवन का एक अटूट हिस्सा है। साथियों, इंडस्ट्री और इन्वेस्टमेंट को बढ़ाने के माइंडसेट में भी भारत सबसे आगे दिखता है। भारत का डेमोक्रेटिक सेटअप, सरकार की वेलकमिंग अप्रोच और ईज ऑफ डूइंग बिजनेस की पॉलिसीज, इनसे भारत की पहचान एक इन्वेस्टर फ्रेंडली डेस्टिनेशन के रूप में बनी है। डिजिटल पब्लिक इंफ्रास्ट्रक्चर में हमारी सक्सेस इस बात का प्रमाण है कि सरकार डिजिटल फर्स्ट माइंडसेट से किस तरह से जुड़ी हुई है। इसलिए मैं पूरे विश्वास से कहता हूं, this is the best time to invest, innovate and make in India.
India mobile Congress आणि देशाचं दूरसंचार क्षेत्रातलं यश हे आत्मनिर्भर भारताच्या दृष्टिकोनाच्या सामर्थ्याचं निदर्शक असल्याचं पंतप्रधान म्हणाले. दूरसंचार तंत्रज्ञान विकास निधी, डिजिटल कम्युनिकेशन्स तसंच नवोन्मेषासाठी असलेल्या योजनांद्वारे केंद्र सरकार स्टार्टअप्सना निधी पुरवत आहे, स्टार्टअप्स आणि संशोधन संस्थांमधल्या भागीदारीचा सन्मान करत आहे, असं पंतप्रधानांनी सांगितलं. अनेक स्टार्टअप्सनी आर्थिक फसवणूक प्रतिबंध, quantum communication, optical communication, semiconductor या क्षेत्रात भारताचं तंत्रज्ञान भविष्य योग्य हातात आहे. इंडिया मोबाईल काँग्रेस कार्यक्रम केवळ मोबाईल आणि दूरसंचार क्षेत्रापुरता मर्यादित नाही, तर काही वर्षात आशियातला सर्वात मोठा डिजिटल तंत्रज्ञान मंच झाला आहे, असं पंतप्रधान म्हणाले. भारतातल्या डिजिटल कनेक्टिव्हिटी आता केवळ एक विशेषाधिकार किंवा चैन राहिलेली नाही, ती आता प्रत्येक भारतीयाच्या जीवनाचा अविभाज्य भाग झाली आहे. एकेकाळी टू जी नेटवर्कसाठी संघर्ष करणाऱ्या देशात आज फाईव्ह जी नेटवर्क देशातील जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात पोहोचला आहे, याकडे पंतप्रधानांनी लक्ष वेधलं. भारतानं आपला made in India four G stack सुरू केला, ही देशासाठी एक मोठी स्वदेशी कामगिरी आहे. यासह ही क्षमता असलेल्या जगातील पाच देशांच्या यादीत भारतानं स्थान मिळवल्याबद्दल पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया या कार्यक्रमाला उपस्थित होते. आज भारताची दूरसंचार क्रांती लोकशाही, लोकसंख्याशास्त्र, डिजिटल प्रथम आणि वितरण या चार स्तंभावर आधारित आहे. दोन हजार चौदामध्ये एक जी बी डेटाची किंमत दोनशे सत्त्याऐंशी रुपये होती. आज त्या एक जी बी डेटाची किंमत केवळ नऊ रुपये अकरा पैसे आहे. आज आपले नव्याण्णव टक्क्यांहून अधिक जिल्हे फाईव्ह जीनं जोडलेले आहेत, असं सिंधिया यांनी यावेळी सांगितलं. सुमारे वीस देश भारताचे डी पी आय मॉडेल अवलंबण्यासाठी तयार आहेत, असं सिंधिया म्हणाले.
परिवर्तन घडवण्यासाठी नवोन्मेष अशी या अकरा ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या उपक्रमाची संकल्पना आहे. या उपक्रमात एकशे पन्नासहून अधिक देशातील दीड लाखांपेक्षा जास्त प्रतिनिधी, सात हजारांहून अधिक जागतिक प्रतिनिधी आणि चारशेपेक्षा जास्त कंपन्या सहभागी होण्याची अपेक्षा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून ब्रिटनचे पंतप्रधान सर किएर स्टार्मर दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत. पंतप्रधान किएर स्टार्मर हे ब्रिटनच्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या व्यापारी शिष्टमंडळासह भारताच्या ऐतिहासिक दौऱ्यावर आल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचं स्वागत केलं. दोन्ही देशाच्या बळकट तसंच समृद्ध भविष्याच्या सामायिक दृष्टिकोनाला पुढे नेण्यासाठी उद्या होणाऱ्या बैठकीसाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावर आज सकाळी स्टार्मर यांचं आगमन झाल्यानंतर राज्यपाल आचार्य देवव्रत आणि मुख्यमंत्री Devendra फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Ajit Pawar, राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल तसंच शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतरही त्यांचं पारंपरिक पद्धतीनं स्वागत झालं. स्टार्मर यांचा हा पहिलाच अधिकृत भारत दौरा आहे. भारत ब्रिटन एकात्मिक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा विजन दोनशे पस्तीसच्या धर्तीवर दोन्ही पंतप्रधान आढावा घेणार आहेत. दोन्ही देशांचे पंतप्रधान मुंबईतल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये सहाव्या जागतिक फिनटेक महोत्सवामध्ये सहभागी होऊन बीजभाषण देणार आहेत. हा महोत्सव जगभरातले नवोन्मेषक धोरणकर्ते, मध्यवर्ती बँका, नियामक गुंतवणूकदार, शिक्षणतज्ज्ञ आणि औद्योगिक क्षेत्रातल्या धुरीणांना एकत्र आणणार आहेत. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं केलं उद्घाटन. मुंबई मेट्रो लाईन तीनचा शेवटचा टप्पा आणि मुंबई वन ॲपचंही लोकार्पण. या विमानतळामुळे मुंबईकरांची दीर्घकाळाची प्रतीक्षा संपली. हे विमानतळ आणि भूमिगत मेट्रो विकसित भारताचं प्रतीक, पंतप्रधान. विकसित भारत म्हणजे लोकहिताला सर्वोपरी ठेवत गती आणि प्रगतीतून संकल्पसिद्धी याच उद्देशानं सरकार सातत्यानं काम करत आहे, पंतप्रधान. मुंबई दहशतवादी हल्ल्यानंतर सैन्यदल सज्ज असतानाही परकीय दबावाखाली प्रतिहल्ला न करणाऱ्या काँग्रेसच्या मानसिकतेनंच देशाला कमकुवत केलं, पंतप्रधानांची टीका. मुंबईकरांसाठी आज स्वप्नपूर्तीचा क्षण. नव्या भारताच्या कार्यपद्धतीचं प्रतीक असलेल्या विमानतळात राज्याचा जीडीपी एक टक्क्यानं वाढवण्याची क्षमता, मुख्यमंत्री. केंद्र सरकारच्या खंबीर पाठिंब्यामुळेच अनेक अडथळे पार करत विमानतळ प्रत्यक्षात साकार झालं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली भावना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबरोबर जागतिक फिनटेक महोत्सवामध्ये सहभागी होण्यासाठी ब्रिटनचे पंतप्रधान किरियर स्टार्मर मुंबईत दाखल. उभय नेते धोरणात्मक सहकार्याचा घेणार आढावा. तंत्रज्ञान व्यवस्थेत असलेल्या जागतिक अडथळ्यांवर मात करून जगाला उपाय देण्याची संधी भारताकडे, इंडिया मोबाईल काँग्रेसमध्ये पंतप्रधानांचं प्रतिपादन. आणि भारतीय हवाई दलाच्या भारतीय हवाई दलाच्या त्र्याण्णव्या स्थापना दिनानिमित्त इंडियन हवाई तळावर मुख्य कार्यक्रमाचं आयोजन. राष्ट्रपती आणि पंतप्रधानांनी हवाई योद्ध्यांना दिल्या शुभेच्छा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.